एक नंबर साईज भेटल्या बघा. तर आत्ता मित्रांनो पीठ जसं सपत इला ना तसे मासे भेटवक लागले आहेत बघा. पाचवं मासं भेटले. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सव्वा तीन झाले दुपारचे आणि आज चाललो मी व्हाळावरती. तर आपल्या आज आता गरी आहे, काठी आहे, काठी एका गरी आहे मित्रांनो. तर फायनली ना कोंडीवरती चाललं आहे. बऱ्याच दिवसानंतर गरवून मासे पकडू का व्हाळावरचे, तर बघूया काय भेटता काय व्हाळावरती मासे. तर घरी टाइमपास नाही ना मित्रांनो होत होतो, म्हणून म्हटलं व्हाळावरती जाऊया, टाइमपास करू का. तर बघूया. पीठ घेतलेला, पीठ आणि काठी एका गरीब आणलेली आहे मित्रांनो. तर जाऊया आता व्हाळावरती. आपल्यासोबत बाकी शेट पण हा. तर मित्रांनो टाइमपास नाही होत होतो घरी, त्याच्यामुळे म्हटलं व्हाळावरती तर जाऊया. व्हाळावरती बरेच बरेच दिवस ना मित्रांनो व्हाळावरती पण गेले ना होत आहे मासे पकडू का. तर आज म्हटलं ना बघूया भेटतात का मासे तरी व्हाळावरती जाऊन. मित्रांनो ना सगळ्यांची भाता कापूची सीझन चालू हा सगळ्यांचं, तर आमचं पण हा. तर विषय काय माहिती मित्रांनो, पाऊस ना लय बेकार परिस्थिती केला ना पावसान. सकाळचो पण लागतं, आज सकाळी ना जाम तुफानी पाऊस लागलो. कारण आमचं बावळेत भात आहे ना, आता मित्रांनो दाखवले तुमका आता व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती त्याच्यात. कारण तिकडे बाऊळ असल्यामुळे ना पाणी भरपूर साचता, त्यामुळे कापूक भेटत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे थांबले लावून, नाही तर कापूक घेतला असता भात. हो का, व्हाळ पण ह्यो व्हाळ ना बावळेत नाही येता मित्रांनो. तर व्हाळा का जेवढं पाणी आहे मग तिकडे दळ्यात किती आहे, तर कापूक मित्रांनो भेटणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं बघूया उद्यापासून सुरुवाती करू खवी. तर चला मंडळी बघूया उद्यापासून भात कापूक सुरुवाती करू. आजच करणार होता पण काल जाम सकाळी पाऊस लागलो. तर ही आपली वाट जाणार आहे ती व्हाळावरची आहे मित्रांनो. बघा इकडं आपल्या मराठी शाळेत जाऊ होता इकडनं. तर ही आपली भिड्याची कोंड इकडे, इकडे आपले गणपती विणपती विसर्जन करतात. व्हिडिओ तुम्ही गणपतीचो बघितला असाल ना तर तुमका माहिती असाल. बघा मित्रांनो फायनली ना व्हाळावरती पोचलाय. पाणी बराच आहे मित्रांनो, मासे पण इकडे ना भरपूर असतात. वाळा बिळा आहे ना मित्रांनो, मे महिन्याची सीझन का म्हणजे मार्च, एप्रिल, मे ह्या तीन महिन्यात ना वाळे भरपूर असतात. वाळ वाळे बरेच असतात मित्रांनो. बघा मासे बघा, बारीक ना मासे मरणाचे आहेत बघा. तर बघूया पिठा काय येतात काय ते बघूया. हे बघा मासं बघा, दुनियाचो मासं. तर इकडं आपली ही बिड्याची कोंडा मित्रांनो. तर इकडं आपले गणपती आता विसर्जन केलेले आहेत. तर सगळे वितळून गेले मित्रांनो गणपती. तर तुमका बारीक बारीक पार्ट दिसत असतील बघा इकडे हत थोडे थोडे प्लॅस्टरचे ना लवकर मित्रांनो तसे वितळत नाही बघा. तर बघूया मासे तर दुनियाचे आहेत व्हाळा आता हे बघा, पण गरियक लागता काय तो बघूया आधी. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो इलय त्याच्यानंतर त्याच्यामुळे बघूया पीठ तरी खाऊ येतात काय ते मासं. तर चला पहिले बघूया ते टाकून करून बघूया काय भेटता काय. मित्रांनो पहिले आम्ही लहानपणी होतो ना तिकडे इकडे ना आंघोळ एक आठवड्यातनं दोन तीन वेळा पण येऊ आंघोळे का. तर आणि तेव्हा विषय काय ते पोर चिक्कार होतो गावात. आता सगळे मुंबई का गेले नोकरी धंद्यासाठी. आता आम्ही काय जास्त जण नाही, त्यामुळे आंघोळीक शक्यतो नाहीच. आणि तापसरी पण भयंकर इलेली आहे, त्याच्यामुळे कोण आता थंड पाण्याची आंघोळी करू व्हाळावर कोण येतच नाही मित्रांनो. गणपतीत केला आणि तेवढे, आणि सरस्वती पूजनाक इकडनंच आम्ही विसर्जन केला ना तेव्हा फक्त आंघोळी केला. त्याच्यानंतर नाही आधीमध्ये असं येतच ना आता, कारण पहिल्यासारखी आता मजा नाही मित्रांनो, कारण कोण पोरच नसल्यामुळे कोण आंघोळीक येतच नाही. तर ह्यो आपलं मस्तपैकी व्हाळा इकडे मजा येतं मित्रांनो. तर इकडच्या पट्ट्यात ना इकडच्या पट्ट्यात कमी आहे, म्हणजे इकडे बारके पोर आंघोळी करू शकतात. इकडे ना मित्रांनो दीड दोन पुरुष ऊच पाणी आहे, त्याच्यामुळे इकडे ना भरपूर ऊचा पाणी. हा बघा बराच ऊचा पाणी. व्हाळ कधी कधी ना मित्रांनो ह्या व्हाळाक मरणाचा पाणी येता. तर ह्यो इकडचो गडगो दिसता मित्रांनो का, इकडे जो गडगो दिसता ना तो एक एक दिवशी ना मजबूत पाऊस लागलो होतो रात्रीचो, आणि पूर्ण गडगो वाहून नेला ना तो. एवढा पाणी इकडनं जायचं होता बघा, इकडनं जायचं होता मित्रांनो पाणी, पूर्ण गडगो वाहून नेला. तर चला मंडळी पटापट आता गरवूक घेऊया, बघूया काय मासं बिसं लागतात काय. तर मित्रांनो पीठ घेऊन इलंय आणि बघा बारीक गरी आहे, तर लावूया पीठ गरी का, बघूया मासं लागता का. पहिली टाकूया गरी, बारकी गरी आहे एकदम. तर बघूया टाकून पाणी यात.
मासं मरणाचं जुडलं होतं मित्रांनो बघा. खातात पटकन मित्रांनो, पीठ ना लगेच खातात. मित्रांनो गैरी टाकलं, बघूया काय भेटता का. तर मित्रांनो फायनली पहिलो मासो लागलो बऱ्याच वेळानंतर. हो बघा. तर मित्रांनो हो बघा पहिलोच मासो भेटलेलो आपल्या का बऱ्याच वेळानंतर. बऱ्याच वेळानंतर म्हणजे भर बरोच वेळ गेलो मित्रांनो, पहिलो मासो फायनली लागलो बघा. तर एका काढून ठेवूया पिशवीत, अजून किती भेटतात बघूया. तर चला एका काढून ठेवूया, अजून बघूया किती भेटतात. तर मित्रांनो फायनली एक मासं लागलं होतं, त्याच्यानंतर काय लागतच नाही, बघूया. तर मित्रांनो फायनली दुसरं मासं लागलं बघा. ह्यो एक हा आणि इकडे एक आतमध्ये हा. दोन मासं भेटलेले आहेत मित्रांनो फायनली. तर मधीच बे मित्रांनो पकडतात, नाहीतर नाही. बऱ्याच टायमान घरी एक लागता मासो हा. हो, ह्यो एक आणि आतमध्ये हा. तर एका आतमध्ये आता पिशवीत ठेवूया मित्रांनो, बघूया. बरंच टाइम झाला. तर मित्रांनो फायनली तिसरो मासो भेटलेलो आहे बघा. फायनली तिसरो मासो आणि ही साईज मित्रांनो खतरनाक आहे बघा, एक नंबर साईज हा. दोन मित्रांनो बारके भेटले, ही साईज खतरनाक भेटले बघा. बघा एक नंबर साईज आहे मित्रांनो, एक नंबर साईज भेटली. तर तिसरो मासो मित्रांनो फायनली भेटलेलो आहे बघा. मित्रांनो असे भेटू का मासे, हे दोन आहेत ना ते लय बारके आहेत, मस्तच भेटलो. तर हेका पण आता पिशवीत ठेवूया. आपण गरवतो ना तर आपल्या बक्या शेड बघता इकडनं बसव ना मासे कसे पकडता होते. तर मित्रांनो आता मासे भेटोक लागले आहेत. तर चला फायनली माशाकडे ठेवूया आतमध्ये. मित्रांनो बरोच टाइम झालो घरी टाकून, मासो का लागतच नाही. तीन मासे भेटलेत, पीठ बहुतेक संपला, मासोच नाही लागत. तर मित्रांनो फायनली चौथो मासो लागलो बघा. तर फायनली चौथो मासो मित्रांनो भेटलेलो हा. एक नंबर साईज आहे बघा. तीन नंबर भेटलो ना मित्रांनो, तीच साईज आहे बघा. तर फायनली चौथो मासो भेटलो आहे बघा, एकच नंबर साईज हा.
हे बघा, मस्त साईज भेटली मित्रांनो. तर एका पण काढून ठेवूया आता पिशवीत. एक नंबर साईज आहे बघा. तर व्हाळात ना ह्याच्यापेक्षा थोडे अस भेटत मोठे पण, पण ही साईज असता, ही साईज भेटता मित्रांनो जास्तीत जास्त. आणि बारकी ह्याच्यापेक्षा साधारण मोठे आहेत, ती काय घरी एक लागत नाहीत मित्रांनो, पण ही साईज एक नंबर आहे बघा, मस्त साईज आहे. तर चौथो मासो फायनली भेटलेलो, तर एका काढून घेऊया. तर पीठ आता शिल्लक आपला एवढाच आहे बघा. तर एवढा सपूया आणि घरी जाऊया, घरी कल्टी मारूया. तर बघूया अजून किती भेटत एवढ्या पिठात. तर मित्रांनो पावसाचं मगाशी वातावरण झाला होता, तर आता मस्तपैकी ऊन पडला, व्हाळ एकच नंबर वाटता. घरी टाकलेलं बघूया मासं भेटत काय तो. तर मित्रांनो फायनली पाच मास पाचवो मासं भेटलेलो बघा, एकच नंबर. मित्रांनो फायनली पाचवो मासं भेटलेलो हो बघा. तर फायनली पाच मासे भेटलेले आहेत. ही पण मस्त एक नंबर साईज हा, हे बघा मस्तपैकी एक नंबर साईज भेटल्या हो बघा. तर आत्ता मित्रांनो पीठ जसं सपत दिला ना तसे मासे भेटवूक लागले आहेत. हो का, पाचवं मासं भेटलेला, तर एकावन्न काढून टाकूया, काढून पिशवीत ठेवूया. एक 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 भेटोक लागलेलो मित्रांनो आत्ता सो. तर विषय काय होता मित्रांनो माहिती आहे, पीठ आणा पीठ गरयेचा, तर बारके मासे ना पटकन खाऊन टाकतात, त्यामुळे पटापट लागत नाहीत, बऱ्याच वेळानं लागता मासो हा. मधीच असं मोठं मासो गरियेजवळ इलो ना तरच गरियेक लागता, बा नाहीतर बारके मासे ना पटकन पीठ खाऊन टाकतात. तर चला परत गरी टाकूया. गरी टाकून बरोच वेळ झालो मित्रांनो, बघूया मासं लागता काय. पाच मासे मित्रांनो फायनल भेटलेले आहेत, बघूया अजून किती भेटतात ते. तर मित्रांनो आवाज कमी येत असतात मित्रांनो तुमका व्हाळाच्यामुळे, त्याच्या व्हाळामुळे.
तर मित्रांनो ना जीव लावूच असत तर मुक्या मुक्या प्राण्यांका लावा. तर कुत्रो माझो व्हाळावरती इल्या इल्यापासून आता सव्वा तीन म्हणजे सव्वा चार एक तास झालो असत मित्रांनो. माझ्यासोबत हा, घरी गेलोच नाही अजून बघा, माझ्यासोबत अजून पण. जोपर्यंत मी घरी जाणार नाही ना तोपर्यंत ह्यो पण घरी जाणार नाही, माझ्यासोबतच राहात. कारण मित्रांनो जीव लावलाच ना एखाद्या मुक्या प्राण्याका तर तो जीव देत आपल्यासाठी. असे कुत्रे म्हणजे मुके प्राणी सगळे दिलं, मांजर, कुत्रो, बाकीचे पण इतर प्राणी आहेत ते. तर बघा अजून माझ्यासोबतच हा. बघा घरी जाऊया. तर बघूया अजून मासे किती भेटत. तर पीठ आता पट पीठ आता सप्प दिला मित्रांनो. तर मित्रांनो फायनली सहावं मासं भेटलेलो आहे बघा. आह, एकच नंबर साईज हा. हे बघा इकडे वाघाक मासो भेटलेलो बघा. सहावं मासो मित्रांनो फायनली भेटलेलो आहे, एकच नंबर. घरी असून सुटलो, नशीब वर इल्यावर सुटलो, नंतर परत पाण्यात गेलो असतो. बघा मस्त साईज भेटली हा. सहा मासे मित्रांनो फायनली भेटलेले आहेत. हे बघा सहा मासे फायनली भेटलेले आहेत. तर पीठ आता पीठ आता एवढाच हा, तर एवढा सपूया आणि घरी कल्टी मारूया. तर बघूया अजून किती भेटतात एवढ्या पिठात. एखादं तरी भेटोकच हवं, बघूया भेटता काय तो. तर चला पटकन पीठ लावूया, घरी टाकूया. तर मित्रांनो घरीच काठी होती, तेकाच साव बीव बांधलं आणि म्हटलं जाऊया टाइमपास करू आपले व्हाळावरती पीठ घेऊन. तर गावाकडे ना असं टाइमपास करता येतं मित्रांनो. आपल्या काठी बिटी एक गरी बिरी बांधली ना म्हणजे साविका, तर असं वाळाबिळावर ना टाइमपास करू घेऊन भेटता पीठ घेऊन. तर मित्रांनो फायनली सातवं मासं लागलेलं बघा. हे मस्त बघा एकच नंबर हा. सात मासे भेट भेटलेले आहेत मित्रांनो. तर खडस मासवा वाटता, खयचो मासवा तो माका नाही माहिती मित्रांनो, ह्यो जरा वेगळो दिसता. कमेंट करून नक्की सांगा खयचो मासवा. पाठी शेपटे का ना काळो डाग आहे बघा, वेगळोच दिसता मासवा, खडस मासवा असं वाटतं माका तरी. कमेंट करून नक्की सांगा खयचो मासवा ह्यो. तर फायनली सात मासे भेटले. तर एका पण पिशवीत ठेवूया. पीठ बघा एवढूसाच राहिला, दिसता बघ असलो मस्तपैकी वाघा.
मित्रांनो साडेचार वय दिले आहेत. तर मित्रांनो फायनली आठवं मासं लागलेलं हो बघा इकडे, एक नंबर साईज हा. आठवं मासं भेटलेलो मित्रांनो फायनली. हो का, एक नंबर साईज भेटले बघा. वा का, आठ मासे मित्रांनो फायनली भेटले आहेत. वाटले नव्हतं एवढे भेटतील असे. तर अजून पीठ एवढूसा शिल्लक शिल्लक आहे बघा. बघा आठ भेटले बघा, इकडे सातच, ह्यो आठवो. मित्रांनो फायनली आपला पीठ संपलेला. तर आता ना घरी कल्टी मारूया. तर आठ मासे पकडला फायनली मित्रांनो. तर तुमका दाखवतोय ते. तर हे बघा मित्रांनो फायनली आठ मासे भेटले. तर हे ना एक दोन तीन चार पाच पाच मासे ना एक नंबर साईज हा. हे बघा, बाकी तीनच ते लय बारीक होते बघा. मस्त भेटले मित्रांनो, वाटले नव्हते एवढे मासे भेटतील असे. तर फायनली भेटले आठ मासे. तर ही साईज ना एक नंबर आहे बघा, एक नंबर साईज भेटली. पाच मासे ना मस्त भेटले, एक नंबर साईज. हे बघा एक नंबर. चला मंडळी आता घरी जाऊया पटापट. आठ मासे पिशवीत टाकूया आणि घरी कल्टी मारूया. तर चला पिशवीत भरूया. चला मंडळी फायनली आता ना कोंडीवर ना घरी चाललो आहे. तर बऱ्याच दिवसानंतर ना मित्रांनो व्हाळावरती गेला होता गरवून मासे पकडू का. तर जाम मजा आली मित्रांनो, टाइमपास पण एक नंबर झालो. तर आता घरी चाललो आहे. तर व्हिडिओचा पण एंड करून टाकू मित्रांनो. तर खास व्हाळावरती मासे पकडण्याचा व्हिडिओ होतो. तर बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो गेलो होते मासे गरवून पकडू का. तर धम्मा आलेली. तर तुमका पण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथंच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.